अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी आज तुम्हाला म्हणत आहे, माझ्या प्रिय बाळा, जर का आज तू 5 मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवलीस तर तुझे पुढील 100 वर्षे सुखाने जातील. कर्म करताना सावध रहा, कारण मी पाहत आहे. तुझ्या अनंत जन्माचा कर्माचा साक्षीदार मी आहे. मी आधीही होतो, अंतही मीच आहे. सर्वव्यापी, सर्व साक्षी, अनंतरूपी समर्थ मीच आहे. मी फक्त देह बदलत असतो, स्वरूप तेच असतं. म्हणून सावध रहा. वाईट कर्म करू नको, कुणाचे नुकसान करू नको. सर्व येथेच राहणार आहे, पण तुझ्याबरोबर अनंताच्या प्रवासाला मीच बरोबर चालणार आहे. एकच परब्रह्म शाश्वत, एकच सत्य आहे, ते म्हणजे मी आहे. त्यामुळे तुझ्या सर्व कर्मांवर माझे लक्ष आहे. तू कधीही चुकू नकोस. तुला आयुष्यामध्ये कुठलेही दुःख होणार नाही, हे माझे शब्द आहे. तुझे कर्म चांगले करत राहा. प्रत्येक आनंदाच्या क्षणी, दुःखाच्या क्षणी मला आठवत जा. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. माझ्या प्रिय बाळा, तू माझा सर्वात प्रिय भक्त आहेस हे मी केव्हा म्हणेन? जेव्हा तू अत्यंत विचाराने तुझ्या मुखातून शब्द काढशील. समोरच्याच्या मनाला दुखापत होणार नाही. तुझ्या शब्दाने कोणाचेही मन दुखावले जाणार नाही हे तू विचार करशील. आणि ज्याला तुझ्या शब्दांची किंमत नाही अशांसमोर उगाचच वायफळ बोलणं, बडबड करणं सोडून दे. सोड आता सर्व काही, शांत रहा. स्वतःची ऊर्जा वाढव, स्वतःची किंमत वाढव. मागे राहू नकोस, जगाबरोबर चालत राहा. जग पुढे चाललं आहे, तू मागे राहू नकोस. तूही जगासोबत स्वतःला पुढे ने. माझे नामस्मरण कर, प्रयत्न कर, तू यशस्वी नक्कीच होशील. तू स्वतःला कमजोर समजू नकोस. मी सदैव तुझ्या सोबत आहे. जर का कुणी तुझ्यासोबत वाईट वागत असेल तू चुकीचं नसताना तुला दोष देत असेल. तुझ्या आयुष्यामध्ये असं कोणीतरी असेल जे तुला दुखापत करत असतील, ज्यामध्ये तुझी काहीही चुकी नाही आणि तरी देखील ते त्यांच्या आयुष्यात आनंदी असतील. तुला वाटत असेल की स्वामी तुला साथ देत नाही, तर हा तुझा भ्रम आहे. मी सर्व पाहतो आहे. चुकीच्या व्यक्तीला त्याची सजा नक्कीच होणार. तू फक्त वाट पहा. ही वेळ फक्त त्यांची आहे एवढंच. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेव. योग्य वेळ आली की सर्वांना त्यांचे धडे मिळतील. तू निश्चिंत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. न कळत तुझ्यासमोर एक दिवस असा एक क्षण येईल, ज्याची आशा तू सोडली होतीस ते स्वप्न साकार होईल जे तू पाहत होतास. योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीच गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जेथे तुझी सहनशक्ती संपेल तेथे आम्ही असूच. अशक्य असं काहीही नाही. सर्व काही माझ्या भक्तांसाठी शक्य होणार आहे, कारण मी माझ्या भक्तांच्या सदैव सोबत असतो. तुम्ही एकटे आहात म्हणून तुम्हाला यश मिळणार नाही अशी भीती मनात आणू नका, कारण थव्याने उडणाऱ्या पक्ष्यांपेक्षा गरुडाची झेप ही नेहमी मोठी आणि उंच असते. ज्याच्याकडे पैसा आहे तो मनशांतीच्या शोधात फिरत आहे आणि ज्याच्याकडे मनशांती आहे तो पैशाच्या मागे लागला आहे. पण एकमेव श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेकरी असा आहे ज्याच्यात या दोन्ही गोष्टी उपलब्ध आहे. कारण गुरुमाऊली म्हणतात, ज्याला पडल्या पडल्या झोप लागते तोच खरा श्रीमंत आहे, म्हणजे महाराजांचे सेवेकरीच. असा एक तरी श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी दाखवा ज्याच्या घरात माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा याचा वास नाही. जेथे महाराज आहे तेथे समस्त ब्रह्मांड वास करतो. तुम्ही या गोष्टीवर सहमत असाल, या म्हणण्यावर सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा, पुण्यवान ठराल. माझ्या बाळा, मी करता नसून स्वामी करता आहे अशी भावना झाल्याशिवाय मन भगवंताला अर्पण न होणार नाही.
ते अर्पण झाल्याशिवाय फळाची अपेक्षा सुटणार नाही आणि फळाची अपेक्षा सुटल्याशिवाय जीवाला शांती मिळणार नाही, हे तूही जाणतोयस. कारण तुझ्या अपेक्षा वाढत जातात. एक मिळाली की दुसरी तुला हवी असते, त्यामुळे तुझ्या मनाला शांती नाही. कितीही कमवलं तरी कमीच आहे आणि कितीही मिळालं तरी तुझ्यासाठी ते सर्व कमीच आहे. त्यामुळे अपेक्षा करणे संपव आणि जे आहे त्याच्यात समाधानी राहायला शिक. कोळसा उगाळून पांढरा रंग मिळेल हे म्हणणे जसे वेडपणाचे आहे, तसे प्रपंचात सुख मिळवीन, हे मिळून सुख मिळवीन, ते मिळून सुख मिळवीन, हे मिळालं की मी आनंदी राहीन असे म्हणणे हेही वेडपणाचे आहे, हे लक्षात ठेव. अशी भावना ठेवून वागावे की मी देवाचा आहे, देव माझा पाठीराखा आहे आणि म्हणून काहीही झाले तरी मला काळजी करण्याचे कारण नाही, कारण स्वामी माझ्या सदैव सोबत आहे. म्हणून स्वामींचे नामस्मरण करत राहा. उंदीर दगडाचा असेल तर सर्वजण त्याची पूजा करतात, पण जर तो जिवंत असेल तर आपण त्याला मारतो. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारलं जातं. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येकजण त्याची पूजा करतो, पण ते जिवंत असतील तर त्याची किंमत समजत नाही. फक्त हेच मला समजत नाही, सजीवापासून इतका द्वेष आणि दगडाबद्दल इतकं प्रेम तुम्हाला का आहे? माझ्या बाळानो, तुमचे विचार बदला. लोक विचार करतात की मृत लोकांना खांदा देणे पुण्याचे काम आहे, तर आपण जिवंत माणसाला मदत करणे पुण्य का समजत नाही? जीवन किती खुशाल होईल जर तुम्ही तुमचे हे विचार बदलाल. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.